प्रेक्षक मित्रांनो, जेवणाआधी हा एक पदार्थ खा आणि आयुष्यभर निरोगी राहा हे ऐकून तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटले असेल ना? पण हे खरं आहे, कारण त्याचे आपण शास्त्र, सायन्स, विज्ञान या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. तेव्हाच तुम्ही ही गोष्ट मान्य कराल आणि आजपासून तुम्ही जेवणाआधी हा पदार्थ खायला सुरुवात कराल. हल्ली आपण बघतो प्रत्येक घरातील एकतरी व्यक्ती आजारी आहे. कुणाला कंबरदुखी, सांधेदुखी, बीपी, शुगर, कोलेस्ट्रॉल, कुणाचं वजन वाढलेलं आहे, कुणाला अपचन होतं, बद्धकोष्ठता होते, वात वाढत असेल, सतत थकवा जाणवत असेल किंवा अशक्तपणा, अंगदुखी, अंग जखडले आहे, आळस असते, सुस्ती असते, बेचैनी वाटते, कोणत्याही कामात मन लागत नाही, तसेच शारीरिक मानसिक क्षमता कमी झालेली असते. आता वयानुसार बऱ्याच जणांच्या हाडांची तसेच सांध्यांची झीज झालेली असते. अशा आजारांमुळे रोजचे जीवन विस्कळीत होते. बऱ्याचदा औषधं घेतो, गोळ्या घेतो, पण आपल्याला तात्पुरता फरक जाणवतो, पण त्याच गोळींचा विपरीत परिणाम होऊन दुसरी दुखणी वाढायला लागतात. म्हणूनच ह्या पदार्थाच्या माध्यमातून आपल्याला नैसर्गिकरित्या आराम मिळण्यासाठी फायदा होणार आहे. त्यासाठी प्रेक्षक मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, प्रत्येक मुद्दा समजून घ्या आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला यात कुठलाही डाएट करायचं नाही किंवा कुठलीही महागडी औषधं घ्यायची नाहीत. हा उपाय आपल्याला अगदी नैसर्गिकरित्या घरगुती वस्तूंनीच फायदा देणार आहे. तर या पदार्थाबद्दल माहिती डॉक्टर हुकिरे यांनी अगदी शास्त्रोक्त आणि वैज्ञानिक पद्धतीने आपल्या व्हिडिओमध्ये समजावून सांगितले आहे, तीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. प्रेक्षक मित्रांनो, प्रत्येकाचं शरीर आणि तासीर ही वेगळी असते. या उपायांचा कोणाला किती फरक पडणार आहे हे प्रत्येकाच्या शरीर रचनेवर आधार असतं. तर आता वेळ न घालवता आपण तो पदार्थाविषयी बोलूया. तो पदार्थ म्हणजे भाजलेले चणे म्हणजेच फुटाणे. आता व्हिडिओ इथं संपत नाही, कारण याबद्दल शास्त्रोक्त माहिती आणि वैज्ञानिक कारणसुद्धा आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. कारण ही पूर्ण माहिती जाणून घेत नाही तर तुमच्या मनाला पटणार नाही आणि तुम्ही ती वस्तू खायला सुरुवात करणार नाही. आता बघूया हे फुटाणे कधी खायचे, किती खायचे, किती प्रमाणात खायचे, किती दिवस खायचे, कोणी खायचे, कोणी नाही खायचे याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. सगळ्यात आधी जाणून घेऊ फुटाणे का खायचे. तर फुटाणे खाण्याचा पहिला फायदा म्हणजे शरीरात वात, पित्त आणि वाढलेला कफ यावर नैसर्गिकरित्या नियंत्रण ठेवण्याची ताकद फुटाण्यात आहे.
दुसरा मुद्दा म्हणजे जर तुमचे वजन प्रमाणापेक्षा जास्ती वाढलं असेल तेही कमी करण्यासाठी मदत होते. डॉक्टर हुकिरे यांनी सांगितल्याप्रमाणे जर का तुम्ही फुटाणे खाल्ले तर तुमच्या शरीरात जास्तीत जास्त प्रोटीन, फायबर गेल्याने लवकर पोट भरतं आणि वारंवार काहीतरी खाण्याची इच्छा होत नाही. भाकरी किंवा चपाती भात कमी प्रमाणात खाल्ले जाते आणि कॅलरीज हे आपल्या शरीरात कमी प्रमाणात जातात आणि वजन नियंत्रित राहण्यास मदत होते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला थकवा जाणवणार नाही. तिसरा मुद्दा म्हणजे अशा पद्धतीने सेवन केल्याने तुमच्या शरीरातील अतिरिक्त चरबी कमी होण्यास मदत होईल. रक्तातील चरबी कमी होईल आणि रक्तवाहिन्या मजबूत राहतील. चौथा फायदा म्हणजे फुटाण्यात मुबलक प्रमाणात मॅग्नेशियम आहे. यामुळे आपलं हृदय आणि रक्तवाहिन्या अगदी तंदुरुस्त राहण्यात मदत होते. हृदयविकाराचा धोका कित्येक पटीने कमी होईल. वाढलेला बीपी कमी होतो. पाचवा मुद्दा म्हणजे तुमच्या रक्तातील साखर खूप वेगाने वाढत असेल, जेवणाआधीची किंवा जेवणानंतरची साखर वाढली असेल, उपचार चालू असताना सुद्धा त्यावर नियंत्रण ठेवणे अशक्य होत असेल तर व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे फुटाणे खाल्ले तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. शास्त्रोक्त पद्धतीने पाहिलं तर फुटाण्यात मुबलक प्रमाणात प्रोटीन आणि फायबर आहे. जेव्हा जेवणाआधी फुटाणे खाल्ले जातात तेव्हा तुमच्या जेवणातील साखर लगेच रक्तात मिसळत नाही, अचानकपणे साखर वाढत नाही, ती नियंत्रित राहते आणि योग्य प्रमाणात त्याचा वापर शरीरात केला जातो. तसेच फुटाण्यांची ग्लायसेमिक इंडेक्स फार कमी आहेत. इतर पदार्थांच्या तुलनेत कॅलरीज देखील कमी आहेत. त्यामुळे शुगर नियंत्रित राहण्यासाठी मदत होणार आहे. सहावा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर तुमच्या शरीरात रक्त कमी झाली असेल, एनिमिया झाला असेल, स्त्रियांमध्ये जास्त प्रमाणात रक्ताची कमतरता दिसून येते, कारण बऱ्याच स्त्रिया आहार कमी घेतात, वेळेवर जेवण करत नाही किंवा बऱ्याच महिलांना मासिक पाळीदरम्यान जास्त रक्तस्राव होतो. यामुळे स्त्रियांना एनिमियाची समस्या जास्त होत असते. वाढत्या वयातील मुलं किंवा पाळी सुरू झालेल्या मुली असतील यांच्यातसुद्धा रक्त कमी होण्याची शक्यता जास्त असते. अशा वेळी व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे फुटाणे खाल्ले तर त्याचा नक्कीच चांगला फायदा होईल. रक्त कमी झाल्यामुळे तुमच्या अंगात झालेला थकवा किंवा अशक्तपणा, चालल्यावर दम लागणे, पायावर सूज येणे, चेहरा किंवा त्वचा पांढरा पडणे या सर्व समस्येवर चांगलाच आराम या फुटाण्यांमुळे मिळू शकतो. सातवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फुटाण्यात असणारे फायबर, जे तंतुमय पदार्थ आहे, यामुळे पचनशक्तीत सुधारणा होते, आतड्यांची हालचाल चांगली होते आणि बद्धकोष्ठता कमी होते. बऱ्याच जणांना वाटतं फुटाणे खाल्ले की पोटात गॅस होतो, तर ते होऊ नये म्हणून काय करायचे, तर ते व्हिडिओत आपण पुढे बघणारच आहोत.
बऱ्याच जणांना मूळव्याधीची समस्या असेल, फिशर किंवा भगंदर असेल किंवा पोट फुगणे असणे यामुळे पचनमार्गात काही आजार झाला असेल तर तो देखील अगदी नैसर्गिकरित्या कमी होण्यासाठी या फुटाण्यांची चांगलीच मदत होते. आठवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फुटाण्यांमध्ये झिंक आहे. विविध प्रकारचे जीवनसत्व आहेत, अँटीऑक्सिडंट्स मुबलक प्रमाणात आढळतात. परिणामी आपली प्रतिकारक शक्ती वाढते. जर एखाद्या व्यक्तीला संसर्ग होत असेल आणि वारंवार ती व्यक्ती आजारी पडत असेल, बरीच औषधं केल्याने सुद्धा लवकर सुधार होत नसेल तर त्याचा अर्थ त्या व्यक्तीची रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे. अशा वेळी फुटाणे हा अतिशय महत्त्वाचा पदार्थ ठरतो, ज्यामुळे प्रतिकारशक्ती वाढते. वेगवेगळ्या आजारांच्या विरुद्ध लढण्याची क्षमता शरीरात तयार होते. आधीपासूनच एखादा आजार झाला असेल तर त्यामधून लवकर दुरुस्त होण्यासाठी सुद्धा फुटाणे खूपच फायदेशीर आहेत. नववा मुद्दा म्हणजे फुटाण्यात मुबलक प्रमाणात व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स समूहातील जीवनसत्व, अँटीऑक्सिडंट्स आणि झिंक असल्याने आपल्या केसांचे आणि त्वचेचे आरोग्यसुद्धा व्यवस्थित राहते. हल्ली केस गळतीचे प्रमाण खूप वाढले आहे. केस लवकर पांढरे होतात, केसात कोंडा होतो, केस कमजोर होतात, केसांना फाटे फुटतात. त्वचेसंबंधी सुद्धा काही आजार असतील जसे की फंगल इन्फेक्शन होणं किंवा त्वचेवर काळे डाग येणं, त्वचा निस्तेज होणं, काळवंडणं या समस्या जास्त प्रमाणात वाढत आहेत. त्याचं कारण म्हणजे आपल्या शरीराचं व्यवस्थित पोषण न होणं. जेव्हा आपल्या शरीरात आजार निर्माण व्हायला लागतात तेव्हा समजून जायचं कुठेतरी कुठेतरी पेशींची झीज व्हायला लागली आहे आणि नेमकं ही झालेली झीज भरून काढण्याचं काम फुटाण्यातील प्रोटीन करतं आणि हे इतर जीवनसत्व झिंक करतं. म्हणूनच त्वचेचं आणि केसांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत होते. त्यातल्या त्यात वाढत्या वयानुसार जेव्हा केस आणि त्वचेमध्ये बदल होतात, सुरकुत्या पडणं असेल किंवा निस्तेजपणा असेल तर तो कमी होण्यास फुटाण्यामुळे मदत होणार आहे. दहावा मुद्दा म्हणजे जर तुमची हाडं दुखत असतील, सांधे दुखत असतील, हाडे कमकुवत झाले असतील किंवा वाढत्या वयामुळे ऑस्टिपोरोसिस म्हणजे हाडं ठिसूळ होत असतील किंवा सांध्यांमध्ये काही त्रास असेल, संधिवात असेल किंवा शरीरात वात वाढला असेल, त्यामुळे अंग दुखत असेल किंवा हातपाय दुखत असतील, पायात गोळे येत असतील किंवा अजून काही तक्रारी असतील तर अशा वेळी देखील फुटाणे खाल्ल्याने चांगलाच फायदा होतो. कारण फुटाण्यात प्रोटीनसोबतच फॉस्फरस, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम आहे, ज्यामुळे आपल्याला हाडं, दात आणि स्नायूंचे आरोग्य मजबूत राहण्यासाठी मदत होते.
मणक्याचे आजार असतील, जसं की मणक्याची झीज झाली असेल, स्पॉन्डिलॉसिस सारखे आजार असतील, सायटिका असेल तर यामध्ये सुद्धा फुटाणे फायदेशीर ठरतात. 11वा मुद्दा म्हणजे फुटाण्यात कार्बोहायड्रेट्स आहेत, म्हणून फुटाणे खाल्ल्याने दिवसभर तुम्हाला एनर्जी आणि ताकद मिळते. कधी सुस्ती, आळस किंवा अशक्तपणा येणार नाही. नैसर्गिकरित्या तुम्ही अगदी स्फूर्तिले असाल. 12वा मुद्दा म्हणजे पुरुषांमध्ये शारीरिक ताकद वाढण्यास मदत होणार आहे. त्यामुळे शुक्राणू तयार होण्यास मदत होते, पुरुषत्व टिकून राहते. खास करून बीपी, शुगर किंवा कोलेस्ट्रॉलच्या आजारात पुरुषांची ताकद कमी होत असते, जे फुटाण्यामुळे पूर्वीसारखे नैसर्गिक ताकद त्यांना मिळेल. 13वा मुद्दा म्हणजे लहान मुले सतत पॅकिंग स्नॅक्स म्हणजेच कुरकुरे, चिप्स खातात, जंक्स फूड खातात, त्यामुळे त्यांचे आरोग्य धोक्यात आहे. त्याऐवजी जर मुलांना फुटाणे खाण्यास दिले तर त्यांचे आरोग्य चांगले राहील. चौथा मुद्दा म्हणजे गर्भावस्था असताना फुटाणे खाल्ले तर कधीच कॅल्शियमची कमतरता होणार नाही, अशक्तपणा जाणवणार नाही. गर्भावस्थेत जर साखर वाढली असेल तर ती देखील नियंत्रित राहते, गर्भाची वाढ व्यवस्थित होते. 15वा मुद्दा म्हणजे तुम्ही नुकतेच एखाद्या आजारामधून उठले असाल, ज्यामुळे तुम्हाला अशक्तपणा वाटत असेल, औषध गोळ्या घेऊन शरीराचे बरेच नुकसान झाले असेल तर अशा आजारातून लवकर रिकवर होण्यासाठी फुटाणे फायदेशीर आहेत. 16वा मुद्दा म्हणजे फुटाणे स्वस्त आहेत, कुणीही ते सहज खाऊ शकतं, सहज उपलब्ध होतात आणि फुटाणे जसे आहेत तसेच खाऊ शकतात, त्यात कोणत्याही प्रकारची प्रक्रिया करण्याची गरज नसते. तर आता बघूया फुटाणे नेमके कधी खायचे. जेवणाआधी फुटाणे खाल्ल्याने शुगर, बीपी, कोलेस्ट्रॉल कमी होतं, वजन नियंत्रणात राहते आणि जर तुम्हाला वजन वाढवायचेच असेल तर जेवण झाल्यानंतर हे खायचे आहेत. आता हे किती प्रमाण आणि कसे खायचे, तर तुमच्या मुठीत मावतील तेवढे फुटाणे तुम्ही एक वेळेस खाऊ शकता. हे सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेवणाच्या 15 मिनिट आधी किंवा अर्धा तास आधी बारीक चावून खायचे आहेत आणि हे फुटाणे खाताना मध्ये मध्ये एक एक घोट पाणी प्यायचे आहे, जेणेकरून पोट फुगणार नाही, अपचन, गॅस, पित्त होणार नाही. हे फुटाणे खाल्ल्याच्या 15-20 मिनिटांनी किंवा अर्धा तासांनी व्यवस्थित जेवण करा, ज्यामुळे अतिरिक्त अन्न खाल्ले जाणार नाही, जास्तीच्या कॅलरीज तुमच्या शरीरात जमा होणार नाही. मात्र ज्यांना वजन वाढवायचे आहे त्यांनी जेवण झाल्यानंतर फुटाणे खायचे आहेत आणि त्याचसोबत तुम्ही गूळसुद्धा खाऊ शकता. पण तुमचे वजन जास्ती असेल किंवा रक्तातील साखर वाढली असेल तर गूळ वर्ज्य करायचा आहे. आता बघूया की हे फुटाणे किती दिवस खायचे आहेत.
तर सलग 3 महिने हा प्रयोग तुम्हाला करायचा आहे. 3 महिन्यांनी तुमचं कोलेस्ट्रॉल आणि तुमच्या रक्तातील साखर खास करून HbA1ची तपासणी करून बघा, नक्कीच ती नियंत्रित झालेली तुम्हाला दिसेल. आता नेमके काळ्या रंगाचे फुटाणे खायचे की पिवळ्या रंगाचे खायचे? तर तुम्ही दोनही प्रकारचे फुटाणे खाऊ शकता, पण मीठ न लावलेले फुटाणे जास्त उपयुक्त आहेत. हे फुटाणे सालीसकट खाल्ले तर चांगलाच फायदा होईल, कारण त्या सालीत मुबलक प्रमाणात फायबर आहे. या गोष्टीसाठी जेवणाच्या वेळा फार महत्त्वाच्या आहेत. सकाळचा नाश्ता तुमचा 8 वाजेपर्यंत झाला पाहिजे, दुपारचे जेवण 12 वाजेपर्यंत झाले पाहिजे आणि संध्याकाळचे जेवण 7 वाजेपर्यंत होईल याचा प्रयत्न केला पाहिजे. तेव्हाच जेवणाआधी फुटाणे खाण्याचा चांगला फायदा होईल. आता बरेच जण म्हणतात की आम्हाला वेळ नसतो, बरेच जण जॉबला जातात, ते घरी उशिरा येतात आणि खरंच सांगायचं झालं तर स्वतःला वेळ देण्याइतकी गुंतवणूक दुसरी कोणतीच नाही. जर का भविष्यात तुम्हाला आजारपण नको असेल, वारंवार दवाखान्यात जाऊन औषधं खायचे नसतील तर व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे सर्व गोष्टींचे पालन अवश्य करा. खरं तर गूळ फुटाणे खूप जुन्या काळापासून खाल्ले जातात, पण आत्ताच्या या फास्ट फूडच्या जीवनात त्यांची किंमत कोणाला कळत नाही. आता तरुण व्यक्ती सहज फुटाणे खातील, पण तुम्ही वृद्ध असाल किंवा फुटाणे खाऊ शकत नसाल तर हेच फुटाणे तुम्ही खलबत्त्यात बारीक कुटून घेऊ शकता, मिक्सरमधून त्याची बारीक पावडर करून घेऊ शकता आणि ते तुम्हाला कोमट पाण्यात मिसळून घोट घोट प्यायचे आहे. बऱ्याच जणांना हरभऱ्याची वस्तू किंवा बेसन पीठ खाल्ल्याने तक्रारी होतात, पण फुटाणे खाल्ल्याने ह्या तक्रारी कमी होऊ शकतात, कारण फुटाणे कोरड्या गुणधर्माचे असल्याने ते सहज पचतात, पचनशक्तीवर कुठलाही दाब येत नाही. फुटाणे खाताना कोणती काळजी घ्यावी? तर प्रेक्षक मित्रांनो, आता फुटाणे खाताना कोणती काळजी घ्यायला हवी? तर ते अति प्रमाणात खाणे टाळावे. जे प्रमाण सांगितले आहे तेवढेच खा. जर का मूठभर फुटाणेसुद्धा तुम्हाला पचत नसतील किंवा ॲलर्जी होत असेल, कुठल्याही प्रकारचे आडसर होत असेल तर फुटाणे खाण्याआधी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. आणि फुटाणे जे तुम्ही खात आहात त्यांना मीठ लागलेले नसावे. साधे आणि बिन मिठाचे फुटाणे घेतले तर तुम्हाला अगदी जास्त फायदा होणार आहे. तर प्रेक्षक मित्रांनो, आजच्या व्हिडिओत दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ती कॉमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. त्याचबरोबर तुमचे मत मांडायला सुद्धा विसरू नका आणि तुम्ही कोणत्या शहरातून आमचा व्हिडिओ बघत आहात हे सुद्धा आम्हाला सांगायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.